नमस्कार. आज आरोग्य हा विषय खूप प्राथमिक बनलेला असून सर्वांना आरोग्याची काळजी घेणं आणि त्या माध्यमातून गंमत जंमत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून हा मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष या आयोजित व मित्रमेळा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हा आरोग्य शिबिर या ठिकाणी लावलेलं आहे. या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या डॉक्टर आलेले आहेत, त्यांची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. प्राथमिक हेल्थ चेकअप असं याचं स्वरूप आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की या हेल्थ कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार. आपल्याकडे जसं करून महिलांवर आजार आता खूप आलेत, PCOD वगैरे, तर आपण स्पेशली गायनेकोलॉजिस्ट ठेवले आहे. हार्ट रेशो आपल्याकडे वाढला आहे, जसं की अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. यंग पर्सनपासून ते सिनियर सिटीजन्सपर्यंत जे काय आहेत आपल्याकडे ECG वगैरे करून देण्यात आली आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले या योजनेमार्फत प्रत्येक जनतेपर्यंत आपल्याकडे अवेअरनेस करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आयुष्मान भारत आणि वयवंदन योजना, जसं की सिनियर सिटीजनसाठी, वयोवृद्धांसाठी जे 70 वर्षाच्या पुढचे आहेत, तर त्यांच्यासाठी आपण कार्ड जनरेट करून देत आहोत आणि आभा कार्डचं सुद्धा आपण वाटप करण्यात येत आहे.
सनस भारतीय जनता पार्टीतर्फे तसंच साई श्रद्धा सेवा मंडळ व गंमत जंमत तसेच जय गणेश सामाजिक संस्थातर्फे आज आपल्या आरोग्यासाठी एक शिबिर आयोजित केलं आहे वॉर्ड क्रमांक 42मध्ये. या शिबिरामध्ये विविध जे आपले आजार आहेत त्यांच्यावर तपास, उपचार व तपासणीसाठी वेगवेगळे आपण आयोजन केलेलं आहे. जसं ECG झालं, हृदयविकारासाठी, अजून BPचं झालं किंवा इतर महिलांसाठी जे वेगवेगळे आजार आहेत त्यांच्यासाठी आपण त्यांच्या उपचार देण्यासाठी त्याचे विविध आपण केंद्र आज आपण इथं उपस्थित केलेले आहेत. तसेच प्रभागातली 42 प्रभागातली सर्व जे महिला आणि पुरुष मंडळी आहेत त्यांनी ह्याचा चांगला लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याचा गणेश जय गणेश करावा अशी सगळ्यांना विनंती.